मुंबई महापालिकेच्या निवडणुका तोंडावर असताना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या राजकीय युतीने राज्यातील राजकारणाचं चित्र बदलून गेलेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट दिल्ली गाठत केंद्रीय गृहमंत्री amit Shah यांची भेट घेतली. या बैठकीत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन भावांनी येत्या मुंबई महापालिकेच्या निवडणुका एकत्र लढवल्या तर महापालिका निवडणुकीवर त्याचे काय काय परिणाम होऊ शकतात या संदर्भात amit Shah आणि eknath Shinde यांच्यात चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. भाजपने काही खासगी संस्थांकडून ठाकरे बंधूंच्या युतीबाबत सर्वे केलेला आहे आणि त्या सर्वेचे निष्कर्ष amit Shah यांनी eknath Shinde यांच्याशी शेअर केल्याची माहिती मिळते. या चर्चेत मुंबई महापालिका निवडणुका पुढे ढकलण्याच्या शक्यतेपासून वेगवेगळ्या राजकीय समीकरणांपर्यंत अनेक पर्यायांवर आणि अनेक मुद्द्यांवर विचारमंथन सुद्धा करण्यात आलेलं आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन भाऊ 5 तारखेला विजय मेळाव्यात एकत्र एका व्यासपीठावर आले होते. मराठी भाषेच्या मुद्द्यावर दोघांमध्ये झालेल्या एकीमुळे राजकीय वर्तुळात संभाव्य युतीची दाट शक्यता चर्चेत आली, पण राज ठाकरे यांनी स्पष्टपणे अजून तरी युतीची घोषणा केलेली नसली तरी भाजप आणि eknath Shinde यांची शिवसेना या दोन्ही पक्षात अस्वस्थता मात्र वाढलेली आहे. भाजपच्या काही नेत्यांनी ठाकरे बंधूंविरोधात आक्रमक भूमिका घेतलेली आहे, पण अशा भूमिकांमुळे हिंदी भाषिक मतदार जे आहेत ते महायुतीच्या पाठीशी राहतील का, यावरही दिल्लीतील शहा आणि शिंदे यांच्या चर्चेत प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. शिक्षण विभागाच्या त्रिभाषा सूत्रासंदर्भात eknath Shinde यांच्या शिवसेनेचे मंत्री दादा भुसे यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली होती. तसंच राज ठाकरे यांचं मन वळवण्याचा प्रयत्न सुद्धा महायुतीकडून झाला होता, मात्र त्यात महायुतीला यश मिळाले नाही. यावरून amit Shah यांनी eknath Shinde यांच्याकडून राज ठाकरे यांची भूमिका आणि त्रिभाषा सूत्रावरील विरोधाचं नेमकं कारण काय हे समजून घेतल्याची माहिती सुद्धा आहे. महापालिका निवडणुका होईपर्यंत eknath Shinde यांच्या शिवसेनेतील काही नेत्यांच्या वादग्रस्त विधानांमुळे निर्माण होणारे वाद टाळावेत अशा स्पष्ट सूचना amit Shah यांनी eknath Shinde यांना दिलेल्या आहेत.
भाजपच्या काही मंत्र्यांनी तशा कृतींबाबत दिल्लीपर्यंत तक्रारी केल्याचं सुद्धा amit Shah यांनी सांगितलं. त्यामुळे वादग्रस्त विधानं आणि महायुतीमधील अंतर्गत वाद टाळून महायुतीमध्ये एकसंघपणा असल्याचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्याचा सल्ला यावेळी amit Shah यांनी दिलेला आहे. eknath Shinde यांच्या दिल्ली दौऱ्यावर विरोधकांनी चांगलीच टीका केली आहे. eknath Shinde यांची दिल्ली भेट ही केवळ गुरुवंदनासाठी होती. आमचे गुरु मातोश्रीवर बसले आहेत, शिंदे साहेबांचे गुरु मात्र आता दिल्लीला गेलेले आहेत, असं राजन विचारे म्हणाले. गुरुपौर्णिमेच्या दिवशी राजन विचारे यांनी ठाण्यातील शक्तीस्थळावर जाऊन आनंद दिघे साहेब यांना अभिवादन केलं होतं. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.